सुरेगाव येथे बिबट्याचा ऊसतोड कामगारावर हल्ला, कामगार गंभीर जखमी. सुरेगाव, तालुका कोपरगाव, जिल्हा अहिल्यानगर येथे बिबट्याने ऊसतोड कामगारावर हल्ला केल्याची धक्कादायक घटना आज घडली आहे. या हल्ल्यात ऊसतोड कामगार नेमीचंद हरी जाधव, राहणार जेऊर, तालुका कन्नड येथील हे गंभीर जखमी झाले असून सुरेगाव परिसरात ऊसतोड सुरू असताना अचानक बिबट्याने नेमीचंद जाधव यांच्यावर हल्ला केला. या हल्ल्यात त्यांच्या शरीरावर मोठ्या प्रमाणात जखमा झाल्या आहेत. घटनेची माहिती मिळताच सहकार महर्षी शंकररावजी कोल्हे सहकारी साखर कारखान्याच्या रुग्णवाहिकेद्वारे जखमी कामगारास तातडीने कोपरगाव ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. या घटनेनंतर कारखान्याचे शेतकी अधिकारी नारायण चौधरी यांनी तत्परता दाखवत रुग्णालयात त्यांची भेट घेऊन जखमी कामगारास आवश्यक मदत व आधार दिला. कोपरगाव तालुक्यात अनेक ठिकाणी बिबट्यांचा वावर वाढल्याने नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. वारंवार होणाऱ्या या बिबट्याच्या हल्ल्यामुळे शेतकरी, ऊसतोड कामगार तसेच ग्रामीण भागातील नागरिक त्रस्त झाले आहे. ग्रामीण भागात शेती व ऊसतोड कशी करावी असा प्रश्न निर्माण झाला आहे. या पार्श्वभूमीवर संबंधित परिसरात वन विभागाने तातडीने पिंजरा लावून बिबट्याचा बंदोबस्त करावा अशी मागणी जोर धरताना दिसत आहे. नागरिकांकडून करण्यात आलेल्या या मागणीकडे वन विभाग कशा पद्धतीने लक्ष देणार यावर मात्र सर्वांचे लक्ष लागून आहे. बिबट्याच्या वाढत्या हालचालीमुळे सुरक्षिततेचा प्रश्न ऐरणीवर आला असून प्रशासनाने त्वरित उपाययोजना कराव्यात अशी अपेक्षा व्यक्त होताना दिसत आहे.
माझं नाव नेमीचंद हरी जाधव. आम्ही ऊसतोड मजूर. ऊसतोडीला वेळापूर सुरेगाव येथे ऊसतोडी करत असताना सकाळी 11 वाजता अचानक बिबट्या ऊसात आम्ही काम करत असताना हल्ला केला.
कुठं कुठं लागलं तुम्हाला?
मला डोक्याला पंजे लागले आणि इथं हाताच्या दंडाला 3 दात घुसलेले आहेत.
ही घटना किती वाजता झाली सकाळी?
11:30 वाजता.
तुमच्या लक्षात नव्हतं आलं? किती बिबटे बघितले तुम्ही?
2 बिबटे होते. एकदा एक पळून गेला, आम्हाला वाटलं गेलं पळून, दुसरा अचानक हल्ला केला.
आणि तिकडे लोक नव्हते कोणी?
लोक होते, गावकरी पण होते, पाणी भरीत होते तिथले शेतकरी. त्यांना पण बघितलं, त्यांनीच आम्हाला कळवलं की ऊसात वाघ घुसला म्हणून. तेव्हा आम्ही हुशार झालो.
इकडं चांगलंच लागेल त्यांना. या इकडं, या साईडला.
खालतील हे इथं खाली.
खाली पण लागेल ना?
बाबा बाबा.
कुठं कुठं लागलं? पाठीला पण लागलं का तुमच्या?
पाठीला पण लागलेलं आहे.
हे काय आहे?
पाठीला.
सारं चिरेल ना?
इथं दात घुसलेले, इकडं दात घुसलेले.
इकडून पाठीमागच्या साईडनी पण लागेल.
अच्छा, अच्छा.
हे काय? हे सारं सारं चिरेलच आहे ते.
हां.
चांगली जखम होईल ना. इथं लागेल.
दवाखान्यामध्ये कारखान्याची ॲम्ब्युलन्स गाडी आली ती घ्यायला.
कारखान्याची गाडी
हा, संजीवनी कारखाना.
अच्छा.
नेमीचंद हरी जाधव.
ज्यांच्यावर हल्ला झाला त्यांचं नाव? हां.
हल्ला झाला, ओरडाओरडी झाली, मग त्याला हॉस्पिटलला आणलं.
कोपरगाव ग्रामीण रुग्णालयाला.
कोपरगाव.
आणि ती व्यक्ती कुठली ती ज्यांच्यावर हल्ला झाला ते?
जेऊर.
जेऊर कुठला जेऊर?
कन्नडमध्ये.
कन्नड जेऊर. ऊस तोडणीसाठी आले ते तुम्ही?
ऊस तोडणीसाठी.
अच्छा. मग आरडाओरडा आल्यानंतर लोकांनी इथं आणून
हा, दा म्हटलं त्याला.
ठीक आहे.
ते आम्ही ऊस तोडत होतो, गव्हातून येताना हल्ला झाला.
किती वाजता झाला हल्ला?
हे 11, 11:30 वाजता झाला.
कोणत्या ठिकाणी झाला तो?
ते कोळपेवाडीच्या कारखान्याच्या वरतून.
सुरेगावजवळ.
सुरेगाव.
अच्छा.
आज दुपारी सुरेगाव येथील तोड चालू असताना तोड कंत्राटदार ज्ञानेश्वर मांगू चव्हाण यांचा गाडीवान नेमीचंद हरी जाधव याच्यावर दुपारी 12च्या दरम्यान बिबट्याने ऊसतोड करीत असताना हल्ला केला आहे. ही माहिती समजल्यानंतर आम्ही ताबडतोब माननीय आमच्या कारखान्याचे युवा नेते माननीय चेअरमन साहेब बिपिन दादा आणि विवेक भैया कोले यांच्या मार्गदर्शनानुसार ताबडतोब ॲम्ब्युलन्सची व्यवस्था करून त्यांना इथं कोपरगाव ग्रामीण रुग्णालयात दाखल केले. त्यांच्यावर पुढील उपचार ताबडतोब करण्यात आलेले असून 1-2 दिवसात त्यांच्यावर दवाखान्यामध्ये आणखी पुढील उपचार करणार आहेत.
काय वाटतं, ही घटना झाली, काय तुमचं मत असणार आहे? आता हे मजूर आहेत आणि कशा पद्धतीनं?
आता काय आहे, कारखान्याचा गळीत हंगाम अंतिम टप्प्यात आलेला असून बरेचसे ऊसाचे क्षेत्र मोकळे झाले असल्यामुळं बिबट्यांचा म्हणजे वावर मोठ्या प्रमाणात मोकळ्या ह्याच्यात वाढत आहे, मोकळ्या क्षेत्रामध्ये. आता मागे 2 महिन्यापूर्वी अशा 2 घटना आमच्या कार्यक्षेत्रात झाल्या असून एक लहानी मुलगी आणि एक निकोले यांच्या ज्या आजी होतात त्यांचा यामध्ये दुर्दैवी मृत्यू झाला आहे. तरी या बाबतीमध्ये वन विभागानं योग्य ती काळजी घेऊन ठिकठिकाणी जिथं लोकांच्या तक्रारी येतील अशा ठिकाणी त्यांनी पिंजरे लावण्याची व्यवस्था केली पाहिजे.